वरती. तर hey guys, welcome to my YouTube channel. ज्यांनी पण सबस्क्राईब नाही केलं, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
यावाल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा.
तर आपण आले लावून मामाच्या गावी, तर म्हटलं थोडंसं फिरून येऊ आपण.
बरोबर.
बरोबर लागत होता थोडा घराकडे, तर आपण आला नहराकडे. सुका सुका आहे पूर्ण इथून, मला वाटलं पाणी असेल. आता आपण आला आहे पुलियावरती. पल्लो
नटला होता.
हो, पाय गेला होता माझा. आता पूर्ण व्हिडिओ बनला असता आता माझा.
व्हिडिओ धरून येते हिशोबाने म्हणते भाऊ.
आता.
किती हो काउंटिंग जातो
अरे पूर्ण सुकाच आहे रे आता.
मच्छ्या पकडून झाली पुरी.
मच्छ्या आता पूर्ण काढूनच झाल्या.
काढून झाल्या. किती मस्त जमला असता ना. उद्या सकाळी आणि म्हणते बंटी भाऊ.
तर काल इथंच मुक्काम केला मी मामाकडे आणि 7:30ला मी सकाळी उठलो, फ्रेश वगैरे झालो, चाय वगैरे पिऊन गेला आणि मागे येऊन बसलो. तर मागे येऊन बसलो तर बघतो तर काय बुवा, आमचे जयेश भाऊ झोपलेच आहेत आतापर्यंत. आणि काही सांगाच नको त्यांच्या झोपेच्या. बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला. हे हे पाहू शकता, पा झोपलाच आता. का हो, म्हणजे 8:30 वाजले सकाळचे, उठलाच नाही. अ चंड्री.
आमचा झाला चहा पिऊन बाबा. आता दूध आणल्यावर मांड.
I hope तुम्हाला ब्लॉग माझा आवडला असेल. ज्यांना पण आवडला त्यांनी कमेंट आणि लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल. आणि असेच ब्लॉगसाठी बेल आयकन दाबा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येणार पटकन. आणि असेच सपोर्ट करत राहा. Thank you.